अध्यक्ष महोदय, सरकारने आणि मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक आणि खूप मोठं उत्तर या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर दिलेलं आहे. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न मी विचारतोय. उत्तरामध्ये असं म्हटलंय की बांधकामाच्या ठिकाणी पाळणाघर उभारण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्याचबरोबर नाका कामगार याला म्हटलं जातं, त्या नाका कामगारांकरता शेड ती बाब सुद्धा विचाराधीन आहे आणि त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना सुद्धा विचाराधीन आहे. ते योग्य केलं की ती बंद त्या ठिकाणी केली, कारण त्यात पूर्वी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या तिन्ही योजना किती कालावधीमध्ये तुम्ही चालू करणार याचं उत्तर द्यावं.
अन्न भोजनाबद्दल शासन विचार करते आहे की त्याला काही पर्याय देता येईल का? शेडचं टेंडर झालेलं आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. पाळणाघराबद्दल हे स्पेसिफिक डिफाईन करण्यासाठी यंत्रणा लागणार आहे की कोणत्या साईटवर तिथे पाळणाघर आवश्यक आहे. एकदा ती यंत्रणा तयार होताबरोबर आम्ही त्याच्यावर सुद्धा कार्यवाही करणार आहे.